नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मिसळपाव. मिसळपाव बनवण्यासाठी आपण घेतलेली आहे मटकी, कोथिंबीर, तमालपत्र, अद्रक लसूणची पेस्ट, सुक्या खोबऱ्याचं वाटण आणि उभा चिरलेला कांदा आणि आपले घरगुती मसाले. तर आता आपण गॅस पेटवून त्यावरती कढई ठेवूया. त्यामध्ये तेल घालून घेतलेले आहे आणि आपण त्यावर तमालपत्र आणि जिरीची फोडणी करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला वरून चिरलेला कांदा घालायचा आहे. तर आपण चला आता कांदा घालून घेऊया. तर कांदा घालून घेतल्यावर तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला तो व्यवस्थित परतल्याच्या नंतर आपल्याला अद्रक आणि लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. ती व्यवस्थित आपण परतून घेऊया. आता यानंतर आपल्याला घ्यायचे आहेत आपले मसाले. आता कांदा छान परतून होत आहे. तर यानंतर आपण प्रथम घालूया हळदी पावडर, त्यानंतर घालूया काश्मीरी लाल मिरची पावडर. याने मटकीला रंग छान येतो आणि तिखटपणाही जास्त लागत नाही. यानंतर आपण घेतलेला आहे घरचा मसाला, तो टाकलेला आहे आपण 2 चमचे. यानंतर आपण याच्यात घातलेली आहे गरम धना पावडर घातलेली आहे आता आपण. व थोडासा आपल्याकडं गरम मसाला आहे तोही आपण घालून घ्यायचा आहे. हे सगळे मसाले टाकल्याच्या नंतर वरून आपण मटकी परतवायला घेतलेली आहे. आता छान मटकी परतून घेऊया. मटकी चांगली परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यावरती वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. ती आपण व्यवस्थित परतून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला याच्यावरती पाणी घालून घ्यायचे आहे. आता शिजण्यासाठी मटकीला पाणी जास्त घ्या, कारण आपल्याला मिसळपाव बनवण्यासाठी याचे पाणी फार महत्त्वाचे असते. याची ग्रेव्ही पातळ असते, कारण वरून आपण याच्यावरती सेव पापडी टाकत असतो, त्याने याचा घट्टसरपणा खाताना आपल्याला व्यवस्थित येतो. याच्यावरून आपण सुक्या खोबऱ्याचे जे वाटण करून घेतलेले आहे ते असे वरून भरभरून घ्या, याने मटकीला छान तेल सुटते. ही सिक्रेट टीप आहे. त्यानंतर आपण मटकी बनवण्यासाठी घेतली आहे शेव, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. आता आपली मटकी छान शिजून झालेली आहे आणि ती खाण्यासाठी रेडी आहे. आता आपण डिश बनवून घेऊया. प्रथम आपल्याला शेव टाकून घ्यायची, त्याच्यावरती मटकी घालून घ्यायची आहे आणि आता ही खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.